शेतमालाच्या घसरत्या भावाने यंदा शेतकरी फार त्रस्त झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रचंड राग हा यंदा सरकारवर होता आणि अखेर यावेळी झालेल्या लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांनी आपला राग हा मतदानातून सरकारला दाखवलाच. लोकसभा निवडणुकीत चांगला फटका हा सरकारला सहन करावा लागला आहे. आता महायुती सरकारचं हे शेवटचं पावसाळी अधिवेशन 27 जून पासून म्हणजेच गुरुवारपासून सुरू झालं आहे. या शेवटच्या अधिवेशनात सरकार शेतकऱ्यांना खुश करू पाहत आहे. 28 जून रोजी अधिवेशनादरम्यान अजित पवार यांनी आपला अतिरिक्त अर्थसंकल्प हा सादर केला आहे. त्यात त्यांनी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी अनेक घोषणा केल्या आहेत. सोयाबीन, कापूस, दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे काम सरकार करत आहे. नेमकं काय घोषणा केल्या आहेत, सरकारच्या या निर्णयाने शेतकरी समाधानी होतील का, हेच पाहूयात या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनल मध्ये तुमचे मनापासून स्वागत. शेती माहिती विषयक अनेक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी खास करून आणत असतो. खात्री आहे की तुम्ही देखील हे व्हिडिओ नक्की चॅनलवर पाहत असताल. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर आत्ताच करा आणि व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. सरकारने नेमकी काय घोषणा केली ते पाहूयात. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना यंदा फार नुकसान सहन करावं लागलं आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतीच घोषणा अधिवेशनात केली आहे. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात येणार असून विधान परिषद निवडणुकीची आचारसंहिता संपताच शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे मिळतील, अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 28 जून रोजी विधिमंडळात केली आहे. यावेळी अजित पवार म्हणाले की यंदा कापूस, सोयाबीन या दोन्ही पिकांचे हवामान बदलामुळे नुकसान झाले आहे. त्यांना जाहीर केलेली रक्कम आचारसंहितेमुळे अडकून पडली आहे. आचारसंहिता संपता क्षणी शेतकऱ्यांच्या खात्यात त्यांना जाहीर केलेली हेक्टरी 5,000 रुपये रक्कम जमा करण्यात येईल. लोकसभा निवडणुकांच्या घोषणेपूर्वी पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला होता. खरीप 2022 ते 2023 मध्ये दुष्काळ आणि अवकाळीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते. त्यात या दोन्ही पिकामुळे शेतकऱ्यांना चांगलाच आर्थिक फटका बसला होता. त्यात bajarbhav पडल्यामुळे सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी मदत करण्याची मागणी ही सरकारकडे केली होती. त्या मागणीवरून त्या झालेल्या बैठकीत कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 4,000 कोटी रुपयांची तरतूद करण्याची घोषणा सरकारने त्यावेळी केली होती. पण या योजनेचा शासन निर्णय काढला नव्हता. त्यामुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांना पुन्हा आश्वासनं दिली की सरकार फक्त घोषणा करते, अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये सुरू झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रचंड रोषाला सरकारला लोकसभा निवडणुकीत सामोरे जावे लागले. याचा चांगलाच फटका यंदा निवडणुकीत देखील सरकारला बसला. त्यामुळे परिणामी या अतिरिक्त अर्थसंकल्पात त्यांनी पुन्हा या विषयाचे पुनरुच्चार करून लवकरच शेतकऱ्यांना मदत मिळणार अशी घोषणा केली आहे. यासोबत त्यांनी अनेक घोषणा देखील केल्या आहेत. नेमक्या काय तर तेही सांगते. सोयाबीन, कापूस उत्पादकांना दिलासा देणारा निर्णय त्यांनी नुकताच घेतलाय. एकीकडे दुधाला मिळणाऱ्या 27 रुपये प्रति लिटर दरावरून शेतकरी नाराज आहेत. त्यासोबतच दूध अनुदानाच्या प्रश्नावर देखील ते बोलले आहेत. गाईच्या दुधासाठी 1 जुलैपासून प्रति लिटर 5 रुपये अनुदान राज्य सरकारकडून देण्यात येईल असंही अजित पवार म्हणाले. राज्यातील नोंदणीकृत दूध उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान याप्रमाणे 223 कोटी 83 लाख रुपये अनुदान आतापर्यंत वितरित करण्यात आलेले आहे. काही दूध उत्पादक या अनुदानापासून वंचित आहेत. राहिलेले अनुदान त्वरित वितरित करण्यात येईल असेही ते म्हणाले. शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान 1 जुलैपासून देणार आहे. तसेच हे अनुदान पुढे देखील चालू ठेवण्यात येईल अशी देखील माहिती त्यांनी यावेळी दिली. त्यासोबतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा देखील त्यांनी यावेळी केली आहे. यात राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार असून ही योजना जुलै 2024 पासून राबवण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची देखील घोषणा त्यांनी यावेळी केली आहे. राज्यात 100 गोदामे, कांदा उत्पादक शेतकरी अनुदान अशा अनेक घोषणा त्यांनी यावेळी केल्या आहेत. महायुती सरकारचं हे शेवटचं पावसाळी अधिवेशन 27 जून गुरुवारपासून सुरू झाले. यावेळी 28 जून रोजी अजित पवार यांनी आपला अतिरिक्त अर्थसंकल्प हा सादर केला आहे आणि यावेळी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी त्यांनी कुठलीही काटकसर सोडली नाही. विधानसभा निवडणुका नजरेसमोर ठेवून शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकार भरपूर असे प्रयत्न करत आहे. या अर्थसंकल्पात शेतकरी, महिला वर्गाला खुश करण्याचे काम देखील सरकार करत आहे. बाकी सरकारच्या या घोषणेबाबतीत तुम्हाला काय वाटतं की राज्य सरकार खरंच शेतकऱ्यांना खुश करण्याचं काम करत आहेत का? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.